नमस्कार, Anumadhu kitchen आज आपण तिखट दशमीची रेसिपी पाहणार आहोत. एकदम मस्त होतात या दशम्या, तीन ते चार दिवस टिकतात. तुम्ही या प्रवासाला नेऊ शकता, नाश्त्याला किंवा रात्रीच्या जेवणासाठीही बनवू शकता. एकदम मऊ लुसलुशीत होतात आणि थंड झाल्या तरीही सॉफ्ट राहतात. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तिखट दशमी बनवण्यासाठी इथे मी पाच कप गव्हाचं पीठ आणि एक कप बेसन पीठ घेतलं आहे. तर या दशम्या मी प्रवासाला नेणार आहे म्हणून जास्त प्रमाणात बनवते. तुम्ही आवश्यकतेनुसार पिठाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आता यामध्ये घालूया दोन चमचे हिरवी मिरची व लसणाची पेस्ट. तर इथे मी पाच सहा हिरव्या मिरच्या आणि दहा बारा लसूण पाकळ्या मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्या आहेत. आवडीप्रमाणे एक चमचा लाल तिखट घालायचं, त्याचसोबत एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद. हळद घातल्यामुळे दशम्यांना रंग खूप छान येतो. दोन चमचे तीळ, अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ घालायचं, पाव चमचा हिंग आणि एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तुम्ही इथे मेथीची भाजीही चिरून घालू शकता. एक मोठा चमचा तेल घालून हे सर्व छान मिक्स करून घेऊ. पिठामध्ये तेल घातल्यामुळे दशम्या मस्त खुसखुशीत होतात. आता थोडं थोडं पाणी घालून चपातीप्रमाणे कणिक मळून घ्यायची आहे. दशम्या या साधारण चार ते पाच दिवस सहज टिकतात. तुम्ही या प्रवासाला नेऊ शकता. दशम्यांचं पीठ भिजवताना मिरची व लसणाची पेस्ट अवश्य घाला, यामुळे दशम्या मस्त खमंग लागतात. पीठ मळून झाल्यावर पिठाच्या गोळ्याला थोडंसं तेल लावायचं व झाकण ठेवून पीठ दहा ते पंधरा मिनिटं भिजण्यासाठी ठेवून देऊ. तर इथे दहा पंधरा मिनिटात पीठ छान सेट झालंय. आता याचे छोटे छोटे गोळे करून घेऊ व दशमी लाटून घेऊ. तर पिठाचा गोळा कोरड्या पिठात घोळून गोळा लाटून घ्यायचा. पुरी एवढी पारी लाटून झाली की याला तेल लावून थोडंसं पीठ भुरभुरायचं व घडी करून पुन्हा पीठ लावून थोडंसं पीठ टाकून चौघडी करून घ्यायची व याची दशमी लाटून घ्यायची. तुम्ही फक्त डायरेक्ट गोळाही लाटून घेऊ शकता, पण अशी घडी करून दशमी लाटल्याने दशमी छान मऊ लुसलुशीत होतात आणि थंड झाल्या तरीही सॉफ्ट राहतात. तर पहा, पातळ अशी दशमी लाटून झाली. सेम पद्धतीने सर्व दशमी लाटून घ्यायच्या. तर दशमी ही पातळ लाटायची म्हणजे वातड न होता छान खमंग खुसखुशीत होतात. तर दशमी लाटून झाल्या, आता या भाजून घेऊ.
दशमी भाजण्यासाठी तवा चांगला गरम करून घ्यायचा. चपातीप्रमाणेच दशमी आपल्याला भाजून घ्यायची आहे. एक बाजू अर्धवट भाजून झाली की पलटून दुसरी बाजू छान उलथणीने प्रेस करून भाजून घ्यायची. नंतर पुन्हा उलटून दोन्ही बाजूला तेल किंवा तूप लावून खरपूस अशी दशमी भाजून घ्यायची. मीडियम टू हाय फ्लेमवरच दशमी भाजून घ्यायची आहे. तर या दशम्या तुम्ही कोणत्याही सीझनमध्ये बनवून तीन ते चार दिवस खाऊ शकता. प्रवासाला नेण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. तसेच लहान मुलांच्या डब्यालाही देऊ शकता. एकदम चविष्ट लागतात, शिवाय पौष्टिकही आहेत. तर अशाच पद्धतीने सर्व दशम्या भाजून घेऊ. तयार झाल्या मस्त खमंग खुसखुशीत तिखट दशम्या. तुम्ही पाहू शकता एकदम मऊ लुसलुशीत या दशम्या तयार झाल्या आहेत. या दशम्या तुम्ही शेंगदाण्याची चटणी किंवा कोणत्याही चटणीसोबत, लोणच्यासोबत, दह्यासोबत खाऊ शकता. अतिशय चविष्ट लागतात. तर तुम्हीही अशा पद्धतीने दशमी एकदा नक्कीच बनवून पहा, सर्वांनाच खूप आवडते. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.